याच्यानंतर पुरस्काराचे आता पुढचे मानकरी आहेत, ज्यांच्याशिवाय नसे सृष्टी आणि यांच्याकडे पाहण्याची बदलती आता हळूहळू दृष्टी, असे आदर्श आणि प्रयोगशील शेतकरी असणारे माननीय श्री उमेश नामदेव जाधव, राहणार तुरोरी, तालुका उमरगा, यांचा या ठिकाणी ज्ञानज्योतीच्या वतीने चौथा पुरस्कार देऊन सत्कार होतोय. समाजाच्या, देशाच्या प्रगतीमध्ये अनेक हात झटत असतात.
उमेश यांच्या सुविद्य पत्नी आहेत, त्यांनाही विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावर यावं.
सर्वच लोकांना
उमेश यांच्या आईवडील या ठिकाणी उप आहेत, त्यांनाही विनंती आहे की त्यांनी पुरस्कार स्वीकारण्यासाठी व्यासपीठावर यावं.
ज्ञानज्योती पुरस्काराचे मानकरी आणि त्यांचा परिवार या ठिकाणी उपस्थित आहे. त्यांनी सहपरिवार या ठिकाणी स्टेजवर आलात तरी चालेल. समाजाच्या तुरोरी गावामध्ये आपल्या समाजाच्या तसेच विविध क्षेत्रातील अशा प्रयोगशील शेतीमध्ये उमेश जाधव यांचे नाव गाजलेले आपण पाहतो. त्यांनी स्वप्न पाहिले आणि एक हजार शेतकऱ्यांना लक्षाधीश करण्याचं ध्येय त्यांनी गाठलेलं आपल्याला पाहावयास मिळतं. यासाठी त्यांनी सुरू केलेल्या प्रयत्नांना आपण सर्वांनीच दाद दिली पाहिजे. M S C B Ed असलेले उमेश जाधव हे तुरोरी येथे साई कृपा नर्सरी म्हणजेच भाजीपाला रोपवाटिका सुरू करून N K Jadhav dragon fruit nursery ही त्यांनी सुरू केली आहे. धाराशिव लातूर नर्सरी असोसिएशनचे ते संचालक आहेत. त्यांचे काम राज्यभर पोहोचले आहे. त्यामुळेच साम टीव्ही या वृत्तवाहिनीवर मिश्र पीक आणि आधुनिक शेतीवर त्यांनी कार्यक्रम सादर केला आहे. त्यांच्या शेतातील कलिंगड आणि पपईची परदेशात सुद्धा विक्री झालेली आपल्याला पाहावयास मिळते. आधुनिक पद्धतीने शेती कशी करावी याबाबत त्यांनी विविध ठिकाणी मार्गदर्शन केले आहे. तरुणांमध्ये शेतीची आवड निर्माण करणे, एक हजार शेतकऱ्यांना लक्षाधीश बनवणे हा त्यांचा उद्देश आहे. शेती आणि शेतकऱ्यांच्या क्षेत्रात त्यांच्या कामाची दखल घेऊन त्यांना आत्तापर्यंत